जर त्यावेळी एक क्षण वेगळा झाला असता तर ही गोष्ट कधीच घडली नसती. आपण कधी विचार केला आहे का, नात्यातील छोटे गैरसमजही किती मोठं दुःख निर्माण करतात. तिला त्या रात्री काहीच नको होतं. नाही स्पर्श, नाही जवळीक, फक्त शांत झोप. पण नशेत बुडालेला नवरा स्वतःला थांबवू शकत नाही. पत्नीने नको म्हटलं आणि त्याने रेकॉर्डिंग सुरू केलं. खोलीत कॅमेऱ्याचा लुकलुकता दिवा पेटला आणि पुढच्या क्षणी त्याच्या पायाखाली तिचा शेवटचा श्वास चिरडला गेला. चार महिन्यांचं लग्न, चार सेकंदाचा राग आणि एक घर कायमचं उद्ध्वस्त. मध्यप्रदेशातील भिंड जिल्हा, शांत गाव पुलेह. गुरुवारची रात्र साधीच होती, पण त्या रात्री एका घरात अशी आग लागली ज्यामुळे एक संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. त्या घरात राहत होते जबरसिंह जाटव आणि त्याची बावीस वर्षाची पत्नी. लग्नाला अवघे चार महिने झाले होते. नव्या संसाराची सुरुवात चालू होती, पण घरात शांततेपेक्षा जास्त होतं ते वाद, अविश्वास आणि राग. त्या दिवशी रात्री जव्हार सिंग दारू पिऊन घरी आला. घरात पाऊल ठेवताच त्याच्या शरीरातून दारूचा वास येत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र चिडचिड दिसत होती. पत्नीने दार उघडलं, पण तिचा आवाज शांत होता. काय झालं? एवढ्या उशिरा का आलात? जबरसिंह उत्तर न देता थेट घरात गेला. त्याच्या डोळ्यात नशेचे धुंदपणा होता. घरात बायको जेवणाची तयारी करत बसली होती. तिने खूप शांतपणे सांगितलं, जेवण वाढून ठेवले, आधी जेवा, नंतर झोपा. पण त्या रात्री जबरसिंह काहीच वेगळ्याच मूडमध्ये होता. त्याने पत्नीला जवळ बोलावलं आणि सांगितलं, आज मला तुझ्याशी जवळीक हवी आहे, आत्ताच. पत्नीने त्याच्या बोलण्याकडे पाहिलं. तिचा चेहरा शांत पण मन काळजीनं भरलेलं. तुम्ही नशेत आहात, आत्ताच्या अवस्थेत तसं नका बोलू. चला झोपूया, उद्या सकाळी बोलू. ही साधी, सामान्य, कोणतीही स्त्री करेल अशी शांत विनवणी होती. पण नशेत बुडालेला जबरसिंहला ती अपमानासारखी वाटली. त्याच्या मनात एकदम राग उसळला. तो ओरडला, मी नवरा आहे, माझं ऐकणं तुझं कर्तव्य आहे. पत्नी घाबरली, पण तरीही ती स्वतःला सावरत होती. ती त्याच्यापासून थोडी दूर गेली. नका ओरडू, शेजारी जागे होतील. मी फक्त आत्ता नाही म्हणाले, तुम्ही शांत व्हा. पण जे व्हायला नको होतं तेच होतं. नशा, राग आणि अहंकार त्यांनी त्याच्या डोक्यात एकत्र आले. त्याने आपल्या फोनचा कॅमेरा चालू केला. जणू त्याला सिद्ध करायचं होतं की मी नवरा आहे, मला अधिकार आहे. त्याने व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केली. पत्नी घाबरली. ती म्हणाली, हे काय करताय? फोन बंद करा. मी नाही म्हणाले ना.
ती त्याला दूर ढकलू लागली, परंतु तिचा विरोध पाहून तो अधिकच चिडला. त्याने तिला पकडून ओढलं, पण ती स्वतःला सोडवून घेऊ लागली. या ढकलाढकलीत तिने एकदा हाताने त्याच्या छातीत जोर दिला. हा तिचा शेवटचा प्रयत्न होता स्वतःला वाचवण्याचा. जबरसिंह संतापला. रागाने त्याचे डोळे लाल झाले. तो पूर्णपणे नियंत्रणाबाहेर गेला. त्याने तिला जोरात मारलं, गालावर, हातावर. ती वेदनांनी ओरडली, नका मारू नका. पण त्याच्या कानावर काहीच पडत नव्हतं. ती जमिनीवर पडली. श्वास सावरत होती, भीतीने थरथरत होती. तो तिच्यावर उभा राहिला आणि रागाच्या भरात असं काही केलं जे ऐकूनही शरीर शहारलं. त्याने स्वतःच्या बायकोच्या गळ्यावर पाय ठेवला. ती धडपडत होती. त्याच्या पायातील जोर कमी करण्याचा प्रयत्न करीत होती. तिचे हात हवेत हालत होते. श्वास अडकत होता. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. भीती, वेदना आणि अविश्वास. ती पुटपुटत होती, मला सोडा, मला सोडा. पण नशेत बुडालेला जबरसिंह तिला पाहतही नव्हता. त्याने पाय आणखी दाबला आणि काही मिनिटातच तिचे हात हलणं बंद झालं. तिचे शरीर झटके देणं थांबलं. तिचे डोळे मिटले. घरात काही क्षण पूर्ण शांतता पसरली. ती तरुण, निष्पाप, चार महिन्यांची नववधू निशब्द पडली. जबरसिंहाला हे काही कळलं नाही. नशेत त्याला जाणवलंच नाही की त्याने आपल्या हातांनी नाही तर पायांनी पत्नीचा जीव घेतला. काही मिनिटांनी तो बिछाण्यावर कोसळला. तिचे तिच्या मृतदेहाजवळच झोपून गेला. सकाळचे किरण खोलीत आले. जबरसिंहाचे डोळे उघडून हळूच उघडले. डोके दुखत होते. तो उठून बसला आणि पुढच्या क्षणी त्याच्या नजरेसमोर जे दिसलं ते पाहून तो थरथर कापू लागला. पत्नी बिछाण्यावर अचल, थंड, निशब्द पडली होती. तो ओरडला, अरे देवा, काय झाले, काय झाले तुला? उठ, उठ ना. तो तिला हलवू लागला, पण तिचं शरीर थंड होतं. कसलाही प्रतिसाद नव्हता. त्याचे हात कापायला लागले. त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. कालची नशा, कालचा राग, कालची चूक सगळं समोर येऊ लागलं. त्याने फोन उचलला आणि वडिलांना फोन लावला. बाबा, मी काय केलं? मी आयुष्यभराचं पाप केलं. वडील आले. त्यांनी ते दृश्य पाहिलं. घरात कळवळ्याचा आवाज भरला. पण आता काही बदलू शकत नव्हतं. जबरसिंहने ठरवलं, मी गुन्हा केला आहे, मला शिक्षा हवी. तो सरळ उमरी पोलीस ठाण्यात गेला.
डोळ्यात पाणी, शरीर थरथरत होतं. तो म्हणाला, साहेब, मला अटक करा. मी माझ्या बायकोला मारलं. नशेत होतो, पण गुन्हा माझाच आहे. पोलीस थक्क झाले. असं क्वचित होतं की गुन्हेगार स्वतःच येऊन अपराध कबूल करतो. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याच्या घरी पोहोचले. बिछाण्यावर मृतदेह होता. घरात तुटलेपण पसरलं होतं. माहेरचे नातेवाईक पोहोचले तेव्हा रडू कोसळलं. मृत तरुणीचा भाऊ दीपूनं आरोप केला, आमच्या बहिणीच्या शरीरावर जखमा आहेत, एक बोट कापलेलं आहे, चेहऱ्यावरही खुणा आहेत. ही साधी मारहाण नव्हती, हे नियोजनबद्ध आहे. माहेरच्या लोकांनी रडत रडत मागणी केली, पूर्ण चौकशी करा, मुलीचा जीव असा वाया गेला. शवविच्छेदनासाठी मृतदेह पाठवण्यात आला. आरोपीला अटक झाली. प्रकरण गंभीर गुन्ह्याच्या स्वरूपात नोंदवण्यात आलं. हे फक्त एक गुन्हेगारी प्रकरण नाही, हे एका स्त्रीचं आयुष्य आहे, जिला लग्न म्हणजे नवीन सुरुवात होती. पण तिला मिळालं काय? वाद, भीती, असुरक्षितता आणि शेवटी मृत्यू. दारू, राग आणि अहंकार या तिन्हींनी एका घराचं भविष्य संपवलं. त्या घरात आता एक मृतदेह नाही, एक दगड झालेलं स्वप्न आहे. एक नवरा आहे पण कैदेत, एक कुटुंब आहे पण उद्ध्वस्त. चार महिन्यांचं लग्न चार मिनिटांच्या रागानं संपलं. जर त्या क्षणी पुरुषाने स्त्रीच्या भावनांचा आदर केला असता तर ही घटना टळली असती का? नवरा किंवा बायको दोघांनाही त्यांचे हक्क आणि भावना महत्त्वाच्या आहेत. एकमेकांचा आदर केल्याने प्रेम टिकते. नात्यात फक्त ताकद पुरेशी नाही, समज, संवाद आणि भावनांचा आदर हे खरे सामर्थ्य आहे. रागाऐवजी शांतपणे बोलणे, गैरसमजाऐवजी समजून घेणे आणि एकमेकांच्या भावनांना महत्त्व देणे यामुळे नातं टिकतं. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.